अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, बोलण्यासारखं खूप होतं, पण ओमराजे सगळं बोलून गेले. सन्माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे, या मंचावरील या भागाचे लोकप्रिय खासदार ओमराजे, या भागाचे आमदार कैलासजी पाटील आणि उपस्थित सर्व निष्ठावंत शिवसैनिकांनो, या तप्त उन्हामध्ये जनसंवाद मेळाव्यासाठी हा निष्ठावंताचा सागर उसळलेला आहे. आज महाशिवरात्र आहे आणि महाशिवरात्र असताना सुद्धा आपण इथे फार प्रचंड संख्येने जमलेला आहात. महाशिवरात्र म्हणजे भगवान श्री शंकराचा दिवस आणि भगवान शंकर म्हटले की आपल्याला आठवतो शंकराचं तांडव. आपल्याला सुद्धा भविष्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये शंकराप्रमाणे तांडव करून या गद्दारांच्या छातीवर नाचायचं आहे, लक्षात घ्या. माननीय उद्धवजी, कालपासून या संपूर्ण मतदारसंघात ठिकठिकाणी, मग तुळजापूर असेल, उमरगा असेल, आज कळंब आहे, नंतर भूम आहे, जातील तिकडे त्यांचं प्रचंड स्वागत करण्यासाठी शिवसैनिक आणि जनता रस्त्यावर उतरलेली आहे. हे प्रेम फार दुर्मिळ असतं आणि या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचं प्रेम फक्त बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनाच मिळत आहे. मगाशी ओमराजे आपण सांगितलं, मला तर आश्चर्य वाटतं उद्धव साहेब, आपण मुख्यमंत्री असताना आपण काहीच काम केलं नाही, आपण घराच्या बाहेरच पडला नाही, आपण काहीच काम करत नव्हता, आपण आमदारांना भेटत नव्हता, आपण खासदारांना भेटत नव्हता, पण तरी या महाराष्ट्रामध्ये इतकं प्रचंड काम झालेलं आहे. मगाशी आमदारांनी सांगितलं, खासदारांनी सांगितलं, आमदार गेले आणि तुम्हाला या भागाला मेडिकल कॉलेज मिळालं, खासदार गेले आणि अनेक मोठी मोठी कामं या भागातली झाली. पण गद्दार जो असतो, बेईमान जो असतो, त्याला या गोष्टी दिसत नाहीत, त्याला पळून जायचं असतं, त्याला चोऱ्या करायच्या असतात, त्याला लफंगेगिरी करायची असते, तो फक्त कारण शोधत असतो. अरे ईडी सीबीआयला मी त्या ईडी सीबीआयला मी बांबू घातलाय रे, त्याने नाही मला घातलाय. तुम्ही काय सांगताय मला ईडी सीबीआय? येऊ द्या समोर आता. त्यांनी मला घाबरून सोडून दिलाय, नको हा माणूस आपल्याकडे. ही शिवसेना आहे. हे पळपुटे गेले पळून, हा डरपोक. पण इथे ओम आहेत, इथे कैलास आहेत, त्यांच्यावर दबाव नव्हता. त्यांचा ओके पॅटर्न आहे तुमचा, एकदम ओके. ओके पॅटर्न नाही आहे, ओके बरोबर. ओम आणि कैलास हा ओके पॅटर्न आहे यांचा. ओके पॅटर्न, ओम अँड कैलास हा ओके पॅटर्न, बरं का. आणि हा ओके पॅटर्न शिवसेनेला सत्तेवर परत महाराष्ट्रात आणल्याशिवाय राहणार नाही. अरे निष्ठावंतांची फौज आहे. हे 5-25 गेले असतील पळपुटे डरपोक, पण हे सगळे ढाणे वाघ या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गावागावात उद्धवजींच्या मागे ठामपणे उभे आहेत आणि ते राहतील. खरं म्हणजे शिवसेना डरपोक लोकांची नाहीच. ज्यांना भीती वाटते आपल्या भाषेत शिवसेनेचे जे गांडू आहेत त्यांनी पळून जावं आता, त्यांनी थांबूच नाही, आमच्या आसपास फिरू नये, त्यांनी जावं त्या फडणवीस अनाजी पंताकडे जावं, त्यांनी अजितदादा पवारकडे जावं, त्यांनी तो कोण नरेंद्र मोदीकडे जावं, आणि जे मर्द आहेत त्यांनी शिवसेनेत राहावं, बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेत राहावं आणि हा महाराष्ट्र आणि हा देश घडवावा. आपण सगळे मर्द आहात, आपण ठामपणे शिवसेनेच्या मागे उभे आहात. आणि मला खात्री आहे, ज्या हिमतीनं उद्धव ठाकरे साहेब लढाईला उभे राहिलेले आहेत, तुम्ही जय श्रीराम म्हणा तुम्हाला मतं मिळणार नाहीत. तुम्ही अजून मंदिरांचे उद्घाटन करा, तुम्हाला मतं मिळणार नाहीत. तुम्हाला माहिती आहे अयोध्येत रामाचं मंदिर झालं. शिवसेना नसती तर अयोध्येत रामाचं मंदिर उभं राहिलं असतं का? शौर्य कोणी गाजवलं, कोणी केलं? शिवसेनेने केलं. आणि हे महाशय गेले अयोध्येत रामाची प्राणप्रतिष्ठा करायला. आपण टीव्ही पाहिला असेल, आपण टीव्ही पाहिला असेल. प्राणप्रतिष्ठा प्रभू श्रीरामाची आहे की नरेंद्र मोदीची आहे तेच कळत नव्हतं.